आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
कल्याण-अहिल्यानगर महामार्गावर राजुरी गावाजवळ मालवाहतूक टेम्पो उलटून अपघात झाला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र टेम्पोचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन वित्तहानी झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच आजूबाजूच्या नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. नागरिकांच्या सहकार्याने उलटलेला टेम्पो बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या प्रसंगात स्थानिक नागरिकांनी दाखवलेली तत्परता आणि सामाजिक जाण कौतुकास्पद ठरली. Bureau report, A B News Network, Rajuri.